नमस्कार माझ्या रसिक प्रेक्षकांनो, तर आज आपला चव आगरी कोल्यांचा हा भाग नाही होणार आहे. तर आज माझा बर्थडे स्पेशल म्हणजे आज रात्री अं, बुधवार रात्रीपासूनच तुम्ही बघायला सुरुवात करा. दोन दिवस कंटिन्यू हे ब्लॉग होणार आहेत, कारण आता आम्ही दोघं जण रात्रीच्या चालत नऊ वाजलेत आणि आम्ही दोघं जण चाललो आहोत. कुठे चाललो आपण?
हॉटेलला.
हॉटेलला. फाय के हॉटेल आहे आपल्या अं, नेवाळीच्या पुढेच आहे ना? हा, तर तिकडे हॉटेलचं प्रमोशन आहे, त्यासाठी आम्ही चाललो आहोत.
हम्म.
आणि माझ्यासोबत माझे रील स्टार जे फ्रेंड्स आहेत ते सगळे आहेत. तर बघू तिकडे कोण कोण आहेत. आणि उद्याचा आपला बर्थडेचा ब्लॉग आहे, त्याच्यात मी तुम्हाला छान रेसिपी बनवून दाखवणार, मी स्वतः बनवणार आहे. तर म्हणून तुम्हाला बोली का हा ब्लॉग कंटिन्यू बघा. चला,
आणि वाढदिवसाच्या माझ्या बायकोला गुलाब.
वाढदिवसाच्या माझ्या बायकोला गुलाब, आणि मला हा गुलाब दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आहे तुमचे. म्हणून प्रेम पण तेवढं आहे. आणि यावेळेस माझ्या बर्थडेला सुरुवातीपासून माझ्या म्हणजे माझ्या कॉस्ट्युम पासून जे फोटोशूट आहे सगळं माझ्या नवऱ्यानी पण पाहिलेलं आहे. आणि खूप छान माझी जी इच्छा होती, ठीक आहे ना, माझी जी इच्छा होती ना, <laughs> आला तर मला टाकलं ना तिला, माझी जी इच्छा होती ती पूर्ण केलेली आहे. आणि हा गुलाब दिलेला आहे माझ्या नवऱ्याने. पहिलं गिफ्ट आहे माझं बर्थडेचं, हे मला गिफ्ट दिलेलं आहे. उद्या मला गिफ्ट देणार आहे की नाही तुम्ही?
हो.
डन. तर चला, हा सुंदर गुलाब घेऊनच मी जाणार आहे फाय के ला आणि मी सर्वांना सांगणार आहे हा गुलाब
उद्या मी जो गिफ्ट आणले तो हमेशासाठी तिच्या पाठी राहील, कुठेही जाणार मगून.
म्हणजे मी बाहेर कुठे जाते म्हणून, म्हणजे काय असं आहे ते उद्याच समजेल. पण हा गुलाब मी घेऊन जाणार आणि मी सगळ्यांना सांगणार आहे हा गुलाब मला दिलेला आहे माझ्या नवऱ्याने. हा गुलाब तुम्हाला फाय केलाच द्यायला पाहिजे होता. ठीक आहे, चला गाईज आपण निघूया. जाम टाइम झाले, नऊ वाजलेत, सगळे पोहोचले तिकडे, तर आम्ही पण आता निघतो. शॉर्टकट मध्ये होईल ब्लॉग, पण कंटिन्यू बघा. दोन ब्लॉग व्लॉग आहे. चला.
Yes, दाखव.
तर आता आलो होतो आम्ही फाय के मध्ये. कशासाठी आले?
ही बाई अशी आहे ना, मी त्यासाठी उभा ब्लॉक काढायचा सोडला आणि आडवा काढला.
काय नाही नाही, आडवा उडवा राहू दे. कशासाठी कशासाठी का? अच्छा, गरमागरम चुलीवरचं जेवण खाण्यासाठी आले. आणि या दोघीच नाही आहे, तर इथं आवनी ताईची मुलगी. ए, what is your name? I ग बाई, गुला नमस्कार.
नमस्कार केला बघा, मराठी शिका.
मराठी मराठी. काय नाव काय?
नाव सांग बेटा.
प्रती. मग एवढी लास्ट कला. आणि इकडं आपले भाऊ आहेत, माझे मिस्टर आहेत. आणि वैभव, वैभव इकडं आगरी दणका राखा तुमचा चालू. तर चला, अशा प्रकारे सगळेजण आलेले आहेत. हिच्यामुळे जास्त लेट झालेला आहे. एवढी गोरी आहे तरी मेकअप करायला टाइम लागतो. नाही, बारीक झाले, बारीक झाले. हॅलो, तर सगळे आले आहेत, चला जायचं का मग आतमध्ये?
चला चला चला.
हा, चला. तो ये झोपाली काय? ए, जा- झोपाली, झोपाने, झोपाने.
तर आम्ही सगळेजण बसलो इकडे मस्त टेबल वरती आणि कॉपीराईट लागणार आहे गाणं ऐकून.
चला तर मित्रांनो, फाय के रेस्टॉरंटची मी पूर्ण तुम्हाला झलक दाखवते. तर इकडे बघा किती भव्य असा मोठा असा आतून आहे हा फाय के रेस्टॉरंट. मला तर जाम भारी वाटला. नाही इकडे बघा आपल्या चुलीवरचं जेवण सांगितलेला. आपल्या आगरी कोली माणसाचा हा हॉटेल आहे, रेस्टॉरंट आहे आणि चुलीवरचं जेवण सांगितलं तर जेवण इथं भेटतंच. हे दाखवण्यासाठी मी तुम्हाला दाखवलं की केवढ्या मोठ्या चुली इथं लावल्यात आणि चुलीवरती गरमागरम जेवण देतं. लगेच आम्हाला स्टॅटर दिला त्यांनी. स्टॅटरमध्ये त्यांनी पनीर मस्तपैकी फ्राय करून दिलेला होता आणि पनीर ग्रीनमध्ये तोही एक दिलेला होता, पण जाम भारी लागत होता. याची जर तुम्हाला टेस्ट घ्यायची असेल ना तर फाय केमध्येच यावं लागेल. माझ्या मिस्टरांनी तर घेतला, लगेच ताव मारायला सुरुवात केली. आम्ही सर्वांनी खातं बघता तर स्क्रीनवरती माझा फोटो लावले. स्क्रीनवर फोटो बघून मला तर जाम भारी वाटला, कारण सरप्राईज होता माझ्यासाठी तो. आणि इकडे अजून एक आयटम त्याने आम्हाला लगेच दिला, तर तो डीप करून खायचा असतो आणि जाम भारी चव एकदम वेगळीच होती, पण भारी आहे. याची चव घ्यायला तुम्हाला यावं लागेल का फाय केला. लगेच मी विश्वताला लागली बघ खाऊन, तर विश्वताने डायरेक्ट पियायला सुरुवात केली. तर मी विश्वताला बोलते, अगं ते पियायचं नाही आहे, तो सॉस आहे, त्या सॉसमध्ये ते डीप करायचं आहे, हे डीप करायचं आणि खायचं आहे. तर तिने खाल्लं आणि ती पण सांगते, वाव एकच नंबर लागतंय, खरंच तुम्ही नक्की या. त्यानंतर आम्हाला त्यांनी पनीर लबाबा, पनीर मटर पनीर आणि ते नान आणि हे आमचं व्हेजचं आयटम होतं आणि नॉनव्हेजसाठी पण त्यांनी मागवलं होतं अनुराधा तिच्या मिस्टरांनी. आम्ही व्हेज होतो कारण श्रावण लागल्यामुळे व्हेज, प्युअर व्हेज आम्हाला इथे जेवण देण्यात आलं आणि खरंच खूप छान दिसत होतं. तसं मी खाऊन पण बघितलं, पण एक नंबर टेस्ट होती. त्यानंतर बघा मित्रांनो, इकडे आम्ही मस्त एन्जॉय केलं, गाणी लावली आणि नाचत होतो. आपलीच गाणी लावली होती आणि जाम भारी वाटत होतं. सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं, एकदम मनापासून एन्जॉय केलं. आणि लगेच तुम्हाला बघतो इथं आगरी कोली गाणी लागतात तर थिरकायला सगळेच लागले, आपल्यासोबत सगळीच जण नाचायला लागलेली. जाम मजा आली. म्हणजे फाय केमध्ये जी मजा आहे ना ती कुठेच तुम्हाला भेटणार नाही. मित्रांनो लगेच वाजलेत आहेत बारा आणि असं बा बोलता बोलता माझा बड्डेचा दिवस त्यांनी ते पण सेलिब्रेट केला केक कापण्याचा. तर मस्त वाटलं जरा, एक काहीतरी वेगळा अनुभव होता. मा मी तर पहिल्यांदा रात्री बारा वाजता असा मोठ्या प्रमाणात केक कापलेला आहे आणि खूप छान वाटलं मला. यासाठी मी फाय के रेस्टॉरंटचं पहिले तर खूप धन्यवाद करेन. त्यानंतर माझा जो बड्डे एन्जॉय करण्यासाठी जी सफलता आहे, म्हणजे हे माझे मित्र आहेत, यांनी यांच्यामुळे खरं तर झालेलं आहे हे सगळं. ह्यांना सर्वांना मी thank you बोलते, सर्वांना मी केक भरवते. मी पहिले वैभवनी मला केक भरवतो, मला वाटलं तो गालाला लावतो काय, पण नाही, त्यांनी भरवला तरी बरं झालं. त्यानंतर मी आता अनुराधा, तू खरंच तुझे पण thank you का हे सगळं तुम्ही मला सरप्राईज दिलंस. नंतर अनु अवनीताईला पण मी बोलते का अवनीताई खरंच खूप thank you, कारण आपल्या मित्रांना thank you बोलच पाहिजे. इथे विश्वताला पण thank you बोलते, हा सरप्राईज मला खूप आवडला. तसेच विश्वताचा नवरा जो कधी जास्त नसतो पण पहिल्यांदा आमच्या सर्वांमध्ये होता. तर त्यांना पण बोलते भाऊ thank you so much.
Five K restaurant, thank you so much.
तर हे आहे दिलीप वजे, ज्यांचं रेस्टॉरंट आहे आणि ज्यांनी आम्हाला इथे खास सगळ्या रील्सच्या लोकांना आमंत्रण केलेलं आहे. तर तुमचा पहिले तर खरंच धन्यवाद. आणि ही छोटीशी गिफ्ट आम्हाला अं, या फाय के फॅमिली रेस्टॉरंट कडनं भेटलेली आहे. तुम्ही बघू शकता, छोटी नाही खरेदी, खूप मोठी आहे.
अचानक.
आणि अचानक आणि फक्त मला वाटतं काही अर्धा तासात लगेच रेडी पटकन सगळ्यांना फ्रेम मध्ये करून दिले. तर खरंच thank you so much. आणि पुन्हा आम्ही येऊ, तुम्ही पण गाईज या ब्लॉग बघणार माझे सगळे प्रेक्षक आहे, तुम्ही नक्की सगळ्यांनी या व्हिजिट करा यांच्या हॉटेलला. Thank you so much.
चला या.
बाबा बाबा बाबा, ही गाडी तर मला ओळखीची वाटत.
घे, घ्या घ्या घ्या, चला.
हा हा कारस्थान कोणाचा कारस्थान कोणाचा होता?
हा अनुचा.
अनुचा का?
ज्योती, इकडे बघ. काय माहित काहीतरी आणले बघ. काय असतं रे प्रकार?
काय आहे का सांगू का पहिले? मेणबत्ती आहे ना?
हे मला फोटो काढून घ्या. राहू दे राहू.
तेरी उमर बस.
बोला, मी नाही आयडिया दिले. थांब आता, विकाशी बघा ना भाऊ. मला कोणी भेटली ना भारी. मी सगळं मागं लाव, मागं बोला.
ए विश्वदा, विश्वदा, thank you so much, खरंच खूप छान वाटलं.
ए विशाखा, ये इकडं. ए, तिला फुगा तिने लावलं का माग?
ए ये ना.
डेकोरेशन सगळं हिने केले, तिने मागं ठेवला.
Thank you so much सर्वांचा.
सरप्राईज सरप्राईज दिलेले तरी सुद्धा आहे का मैत्री करावी तर पूर्ण मनाने करावी.
हा
म्हणजे आपल्या मनात जी काही गोष्ट असते ना, माझ्या जी पण मनात असते ना, ती तिला लगेच समजते आणि ती ती करते.
हा
आणि म्हणजे आम्हाला असं नाही, आम्हाला दोघींना आम्हाला नवरे पण खूप चांगले भेटले जे आम्हाला काळजी घेतात आणि आमची आम्ही आम्ही आज एकत्र आहोत त्यांच्यामुळेच आणि असंच राहूया.
नक्कीच. प्रयत्न करू.
आणि सर्वजण बोलतात का तुम्ही बहिणी बहिणी आहेत का, तर हो खरंच बहिणी आहोत.
डिमांडला गेला तरी विचारतात लोक आजोजी आवनी.
हा, ही गेल्यावरती हिला विचारतात काय ग तुझी मैत्रीण नाही का ज्योती, आणि मी कुठे गेला म्हणजे अनुराधा नाही का, म्हणजे अशी आमची जोडी आहे. तर खरंच खूप छान वाटलं, छान सरप्राईज होता तुझा आणि भाऊंचा पण आणि सगळ्यांचा, अवनीताई, विश्वता, विश्वता नवरा, विश्वता विश्वता नवरा उरणवरनं आलेले आहेत म्हणजे. आणि हिचा पण खास करून हिने फुगे फुगवलेत बघा.
हा, वैभव वैभवनी कधीपासून मोबाईल पकडलाय.
हा, तुम्ही फुगवले ना? हो. वैभवनी मोबाईल पकडला आणि वैभव पण, वैभवजी खूप साथ आहे. तर सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. असाच तुमचा साथ मला राहू दे आणि माझाही साथ तुम्हाला असंच शेवटपर्यंत राहील. Thank you.
अशा प्रकारे wish you many many happy soft day. बाकी सगळ्या गोष्टींचा विचार करू नका, अशाच मोठ्या होत राहा, अशीच तुमची प्रगती होत राहो ही ईश्वर चरणी प्रार्थना आणि आई एकविरा चरणी पण प्रार्थना.
पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
Thank you. तर नमस्कार मित्रांनो, तर आज आहे माझा बर्थडेचा दिवस म्हणजे एकतीस जुलै आणि आजची माझी सुरुवात झालेली आहे स्वामींच्या दर्शनापासून. तर चला मी तुम्हाला दाखवते स्वामींचं दर्शन.
हॅलो भाई, कुठं आता झोपत उठला काय? हा, झोप झोप काही नाही, इथे जायचं होतं रे. वडापाव खाल्ला आता.
मी डाएटवर आहे रे, कमी भरणार आहे.
जा ना, जास्त पुढे. हा.
हम्म.
हम्म? चालेल चल.
मी
झोप झोप.
नव्हती. अरे देवा,
बर्थडेला अशीच करते कोंडोबा, तुम्ही अशी आंटीला पण बोलेल बोलते.
म्हणजे ही अशी विश करणार आणि ताई तुम्ही कसे विश करणार सांगा चला. तुम्ही गाणं बोला ते पहिले.
म्हणजे मला गाणं बोलायला लावतात.
हा, काल अनुराधानी माझ्यासाठी गाणं बोलली, ते मला फेवरेट गाणं होतं, तो वेगळा होता. आता तुमचं
बोला बोला, आम्ही काय बोला.
मी एकटीच काय, सगळी पाहिजे ना.
आम्ही हे
तू ना.
नाही मग तू काकीची
स्पेशल गाणं आहे आमच्या, म्हणजे आम्ही बोलतो ते हे गाणे आम्ही जास्त बोलतो. बोला नाही ये दोस्ती बोल ग.
तुमची बोल ना.
हम नहीं छोड़ेंगे छोड़ेंगे
टप्पू का साथ, टप्पू का साथ तेरा
गम अगर तेरा साथ ना छोड़ेंगे. म्हणजे आम्ही हिंदीमध्ये बोलतो दोघे जणी, दोन भाषा आहे आमची.
नाही, दोन्ही आहे आमचं, दोन आहे. टप्पू नंतर पण येईल.
तर आता सकाळ कालपासून मी तुम्हाला दाखवले ब्लॉग बर्थडेचे. आता जो जसा येईल तसा आपण केक कापून घेऊया. आता हे मगाशी घाई घाईमध्ये तुम्ही बघितलं आपले अं, हे स्व- स्वर्गीय राकेश पाटील प्रतिष्ठानचे अजय पाटील समाजसेवक म्हणजे आमची म्हणजे आमचे धीर आणि सगळे जेवढे बाकी सगळे आमचे धीरच आहेत, पोरं आली होती तुम्ही बघितला.
आई पाटील
त्याच्यानंतर आता या आलेले आहेत, जेठाणे आलेले आहेत आणि इकडे देवराणे आलेले आहेत आणि आई पण
जेठानी
जेठानी देवराणी
आलेली आहे सकाळपासून.
आणि आई पण आलेली आहे.
आई पण आलेली आहे.
हे असं कसं आहे जेठानी देवराणी?
हे इकडे या ना, तुम्ही पण या, या लवकर.
तसं बनवून घेतात, चालू
ये कामासाठी गेलेला आहे. पण सागरने मला युट्यूबचा केक पाठवलेला आहे, युट्यूबचा. तो आता खोलायचा आपण इथून कापायला लागेल. हा सागर पाटीलचा केक आहे. आणि मग अजून कार्तिक तुझा पण केक घेऊन ये.
लेकिन सुबह से बोला है मम्मी कभी जाएगी तुम दोस्त की पार्टी में.
अरे वा छान. Jyoti Patil ताई, हा हेच डायलॉग मला बोलतो तो, Jyoti Patil ताई.
पाहिजे का?
तर हा केक सागरने पाठवलेला आहे. ज्योती ताई युट्यूबर आहे, ते लिहिले ज्योती ताई पण. तर हा झाला सागरचा केक आणि हा झाला अंजूचा केक. हा केक माझ्या टपूने आणलेला आहे कार्तिकनी आणि खूप छान
कसे आले?
तू पकड ना, टपूला घे ना,
आहे.
आम्ही तुझा ड्रेस बघून गेलो म्हणून तसाच आणला.
अच्छा
घे घे चला. आणि हा पेढा आहे,
मी ना दुसरं काहीतरी घेतलेला, पण मी बोलली नको, सगळे असतील कसं तरी वाटतं आणि म्हणून मी दिला नंतर.
हा तुला पण घे जा, घे पिऊ बाबू, घे वाट.
नाही प्रिन्सूचं गिफ्ट आहे.
रे माझ्यासारखं
म्हणजे असे गिफ्ट मला तीन झालेले आहे.
बाबा आईची झाली मा पिऊ वाट दाखव मला.
प्रिन्सूची चॉईस आहे.
असं काय नाही रे.
बरं झालं माझ्या सगळ्या बॅग खराब झाल्या, फेकून द्यायला बॅग.
आई या तुम्ही, नाही कसं ना फोटो राहत या तुम्ही, नाही या
ड्रेस घ्या.
कलर कलर जरा सगळं वेगळंच आहे ना.
फोटो राहत इकडे या, या उभी राहा.
त्यासाठीच आम्हाला उशीर झाला, आम्ही फिरत बसलेलो.
नको फोटो असू दे का पोरगी ना साडी आली आईनी.
आता ही साडी तशी ते बांधणी सारखी.
तर ही आईने मला साडी आणलेली आहे आणि खूप सुंदर साडी आहे, मला ही जाम आवडली आहे का.
हाय टप्पू घे या.
Thank you so much. थांब जरा पप्पी घेऊ दे. पेढा इकडे दुकानात बघितलेली चार नंबरला, मला खूप आवडलेली पण खूप महाग होती ही पर्स आणि मला माझ्या नवऱ्याने घेतली.
सरप्राईज गिफ्ट दिली,
डायमंडची आहे आणि घेऊन चार दिवस झाले ठेवलेली, कसं
भरून पण दिली ना भाऊ.
पैसे नाही टाकलेत नाही,
नाही, पैसे नाही.
टाकायचे हो.
लवकर टाकायचं त्याला
खाली आहे पण
हो टाकायचे.
दिलेले.
बॅग एवढी भारी आहे का पुढे जाऊन मला पैसे भरपूर आहेत त्याच्यामध्ये.
एक दोन रुपये टाकायचे, रिकामी नाही द्यायचे.
आणि खास करून तुला सांगू, आता हे
पैसे पकड
रिकामी नाही द्यायचे.
खाली नाही द्यायची.
प्रिन्सूने दिले, याच्यात पण पर्सच आहे.
पाच रुपये एक रुपया टाकायचा.
अनुराधा आंटीचा गिफ्ट आहे,
खोलून बघा ना ती पण.
पैसे टाकून घे, म्हणजे ती भरेल ना पटकन.
हो हो.
हा
नाही पण रिकामी नाही द्यायची.
Thank you, वीस रुपये दिले. आणि हे अनुराधाचं गिफ्ट आहे, याच्यामध्ये पण पर्सच आहे. म्हणजे माझ्याकडे भरपूर पैसे येणार आहेत, मला एवढ्या पर्स भेटलेले आहेत,
भरून द्यायच्या होत्या.
भरपूर पैसे येणार आहेत मला. हे ही कोणाची?
ही अनु ही अनुराधाची साडी. बारकी बारकी कुठे गेली? छान साडी आहे. आणि मी ह्याला बोलली होती का कार्तिक मला ही साडी घे ना.
कार्तिकला साडी घ्यायचं माहिती आहे म्हणजे.
तशी त्याला हेल्प करण्यासाठी कोण कोण होतं सांग?
त्याचा डोका नाही दिसत. हा.
आई होती, आई आई होती.
मी होतो मी होतो.
आणि खूप सुंदर साडी आहे.
टप्पू अशा साड्या घेत जा मला.
जरा इकडे ये ना, फ्रेम मध्ये या आपल्या. तर हा आणलाय किरण ताईंनी केक, पाचवा नाही सहावा सातवा झाला, ते दोन कालचे. तर खूप छान केक आहे. तर चला कापून घेऊया. या चला या ताई या.
म्हटलं अजून बोलायचं काय नाही.
नाही नाही नाही, सगळ्यांचे केक सांगायला लागतील.
ए, या ना ग.
हो हो ना, ये या सगळ्या, ये या
आता आपण बोलायचं सगळ्यांनी. हॅपी बर्थडे ज्योतिताई.
पण आहे, हा.
पिऊ इकडे.
यो पक्का एरपाट आहे पोऱ्या.
पंखा बंद करा. थांबा, काहीतरी दोन शब्द आता माझ्यासाठी बोला. एवढं अँकरिंग कुठे कुठे अँकरिंग करता बाबा, मोठ्या मोठ्या लोकांची इथे खूप चांगली प्रगती झाली, अशीच होऊ द्या.
बाबा.
मग आपली सुरुवात पण जरा करा अँकरिंग जरा.
अ, आज अ, आपल्यासाठी एक खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे आणि खूप मोठा दिवस आहे आपल्या लाडक्या युट्यूबवर फेमस सर्वांच्या अशा लाडक्या जिव्हाळ्याच्या ज्योतिताई यांचा.
ज्योतिताई, ज्योतिताई.
तर अ, मी तुम्हाला तुम्हाला जेव जेवढ्या काय तुमच्या आयुष्यामध्ये इच्छा असतील ज्या अजूनपर्यंत अपूर्ण आहे ते पूर्ण करण्याचं बळ देव आणि स्वामींच्या चरणी तुम्ही जी श्रद्धा ठेवता ती श्रद्धा ने पुढेही तुम्हाला त्या गोष्टीचं फळ देव, अशीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि तुम्हाला खूप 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 शुभेच्छा देते वाढदिवसाच्या. असे वाढदिवस तुमच्या आयुष्यामध्ये शंभराच्या पुढे येवोत ही देवाचरणी प्रार्थना.
अरे बापरे,
हो, ए टाळ्या वाजवा.
thank you. आणि एवढा सीन बघून तिला असं वाटलं मी रडेन, असं काही करणार नाही, रडणार नाही अजिबात नाही.
सगळ्यांना घे.
असं ठेव, बस ना.
चला. Happy
Happy birthday dear Jyotitai, happy birthday.
birthday. मला बाहेर घालवाल तुम्ही.
आम्ही तुला महत्वाचं
बाबा बाबा नाही घ्या, अजिबात नको केक मला आता.
नाही थोडा तरी सागर पाटीलचा आहे का?
ए, लागली आणि या थोडा थोडा घ्या का.
चॉकलेट भरवते चॉकलेट. अक्कल लागते जरा.
Thank you.
Sticker आहे का?
नाही
नाही नाही, केक आहे, केक आहे.
Happy birthday.
आमचा एक
द्या तुम्हाला. नको नको तोंडाला का लावू.
ए बाबू, ये बाबू.
वा नाही व्हिडिओ घे, व्हिडिओ घे, घे व्हिडिओ, घे व्हिडिओ घे.
भरभरून पैसा. केक आणायला पाहिजे.
सांगते मी का ते, या या ना इकडे. तर मला काहीच गरजच नाही आहे, मी स्पर्श करून सांगू शकते काय आहे.
परस आहे. काय आहे, काय आहे सांगा.
बरंच आहे.
परस आहे. मग खोलून बघा, ती पर्स अशी कॉमन याच्यावरती नाही, तुम्हाला वेस्टर्न लुकवर घालण्यासाठी.
हो, ती अशी गळ्यातली.
अच्छा अच्छा, आता तुम्ही थांबा, तुम्ही याच्या अगोदर आमचा तोच सीन झाला. ही अनुराधाने दिलेली आहे आणि ही तुम्ही दिलेली आहे.
अच्छा,
आपण ओपन करूया लगेच. आणि ही प्रिन्सने दिलेली आहे आणि माझ्या ही आणि बाबू
चालेल चालेल. अरे वा.
माझ्याजवळ पण मी नाही आणली.
हा इकडे बघा, ही मिस्टरांनी दिलेली होती केक, त्याच्या केक मध्ये पडली अशी झाली.
आणि यांच्या पण नवऱ्याने
आणि ही मिस्टरांनी दिले.
अच्छा, ओके.
एवढा भरून मला तुम्ही पर्स दिले, तेवढं भरून मला पैसे पण पाठवा.
मी तर बोलली सुटकेस आणायला पाहिजे होती एक आता.
ते ऐका, आता आता मी सांगते, ते जसं म्हणता ना एवढ्या भरभरून पर्स दिलेले आहेत तर पैसे पण पाठवा, तर त्याची गरजच नाहीये, कारण तुमचं सक्सेस एवढं शिखरावरती पोहोचलेलं आहे ना, का या ज्या सगळ्या पर्स आहे ना त्या कमी पडतील सगळे पैसे भरायला, तेवढे तुम्ही कमवणार आहात.
गरजच नाही. पडायला लागले, आताच पडायला लागले.
समजलं?
नाही, thank you. हे हे गिफ्ट हे महत्वाचं असतं, पर्स मिळणं म्हणजे समजते ना तुम्हाला भेटणार आता लवकरात लवकर. नाही. आणि साड्या पण त्याच्यामध्ये, म्हणजे सांगतात का तुला साड्या चांगल्या दिसतात म्हणून तू साडीच घाल. थांबा, बस. या अशा अशा बोलतात तसं का काय झालं हे. तर हे आज जेवण मी बनवलंय स्वतः. कसं आहे?
चविष्ट आहे, छान आहे.
चविष्ट आहे.
बर्थडे गर्लच्या हातचं खातोय त्याच्यामुळे आणखीन छान वाटतं.
मी देठाची भाजी फेवरेट भाजी माझी, मी म्हणून खाली मस्त झाली म्हणून बोलली देठाची भाजी आहे.
हा तर हा का चांगली झाले का पण? प्रिन्सू तुला आवडलं का जेवण? मग आता बर्थडे पार्टी संपलेली आहे आणि इथे आम्ही आता जिया काय खाते तू? लॉलीपॉप. माझी जिया लॉलीपॉप खाते. बघा गाईज, माझी जिया किती छोटी आहे अजून लॉलीपॉप खाते. तर आम्ही सगळे जेवायला बसलोय इकडे. पिऊ, राजू, राजू पण जेवायला बसले का एकदम. इथं डबल्या बसलेला आहे आणि लावण्या इथं जिया, कार्तिक, मिस्टर आणि आई सगळे आम्ही खालीच बसलो. जाम दमली पोरं पण, जाम मेहनत घेतले. चला आता जेवल्याच्या नंतर तुम्हाला मी हे सगळे गिफ्ट आहेत ना इथे बघा ठेवलेले, खोलून दाखवते. मित्रांनो माझा बर्थडे आता छान प्रकारे पार झालेला आहे. त्या अगोदर तुम्हाला हे सगळे गिफ्ट दाखवते. हे बघा माझे एवढे गिफ्ट आहेत. आणि ही साडी मला आईने घेतलेली आहे, साडी खूपच सुंदर आहे ही. आणि ही साडी कार्तिकने घेतलेली आहे आणि ही साडी अनुराधाने घेतलेली आहे. आणि हा वॉलेट पण तिने घेतले, तर तिने पैसे पण टाकून दिलेले आहेत, हे बघा पन्नास रुपये. आणि ही साडी माझ्या जावेने घेतलेली आहे, मोठी अं, सागरची मम्मी तिने. आणि ही बॅग अतिशय सुंदर बॅग आहे. आणि अं, मगाशी केकवर पडली म्हणून थोडंसं इथे येल्लो झालंय, पण याला डायमंड बघा किती भारी आहे. ही मिस्टरांनी मला गिफ्ट घेतलेली आहे, thank you. आणि त्यात पैसे आहेत.
वीस रुपये टाकलेले आहेत, पण असू द्या, चांगलं आहे, टाकलं पाहिजे. खूप छान आहे पर्स. आणि ह्या हे दोन गिफ्ट मी खोलले नाहीयेत, हे दोन मी गिफ्ट आता खोलते, कारण ते मगाशी साड्या बड्डेचा केक कापायच्या आताच या लोकांनी मला खोलून दाखवलं. तर हे मी हे कोणाचं आहे? हा, हे प्रिन्सूच आहे. ही प्रिन्सून दिले आणि ही किरणनी दिलेली आहे. तर आपण पहिले आता प्रिन्सूची खोलूया. प्रिन्सूला वाव, सुंदर पिंक कलर, वाव मस्त आहे. म्हणजे आता मी विचार करा, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पर्स घेऊन जायला लागेल.
नाही नाही, ठेव बाकीचे खराब सगळेच नको ओपन करू.
वाव मस्त ना, छान आहे. याचा बेल्ट खूप सुंदर आहे, मला आवडला. माझा घड्याळ सारखा आहे, म्हणजे मी असं हे ट्राय करू शकते.
इथे ही ब्रँडेड वाली आहे.
नाही, ही अशी मी घेऊन जाऊ शकते.
जी एल डी
ही डायमंडनी भरलेली आणि ही पण तशीच आहे. तर चला आता आपण हे पण खोलूया.
गुलाबी
आता आपण ही वाली खोलूया. काय तर
काय?
तसाच कलर आहे गुलाबी.
अच्छा, ही पण खूप सुंदर आहे. ही
बॅग.
ही मला खास करून तिने दिली आणि ती मला बोलली, जेव्हा तू जीन्स वेअर करशील बाहेर तेव्हा तू ही घेत जा. आणि ही खूप सुंदर आहे, याचा कपडा पण मस्त आहे, याचा लॉक तर एकच नंबर आहे. हा हे बघा, मस्त आहे. म्हणजे ही जीन्सवर नेण्यासाठी, ही लग्न कार्यामध्ये एकदम साडी घातल्यावरती, आणि ही ड्रेसवरती घ्यायला, आणि ही <laughs> अनुराधाची याच्यामध्ये पैसे ठेवायला ही छोटी.
आणि.
म्हणजे एवढी पाकिटं मला भेटलेली, आता एवढे सगळे पाकिटं भरून पैसे तुम्ही मला द्यायचे आहेत. तुम्ही माझे युट्यूबचे व्हिडिओ बघणार, त्याला लाईक करणार, अजून शेअर करणार, तेव्हा मला पैसे येणार आणि ही बॅग मी भरून भरून पैसे भरणार. <laughs> तर मित्रांनो खरंच सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी मला युट्यूबवरून, इंस्टावरून, तसेच फेसबुकवरून, परत स्नॅपचॅटवरून भरपूर ठिकाणावरून मला मेसेज आलेले आहेत. म्हणजे जसजसं वर्ष पुढे चाललोय ना तस तसं एवढे फॅन आणि एवढी लोक जॉईन होत झाले तर माझ्यासोबत, मी सांगू शकत नाही. फोन हँग होतो मला मेन्शन करून. काही लोकांचे आता स्क्रीनशॉट टाकून पण टाकणार आहे. तर चुकून जर कोणाचे राहिले असतील, मी कोणाला thank you बोलायची विसरले असेल किंवा कोणाचे मेन्शन बॅक नसतील झाले तर मी सॉरी बोलते. आणि ज्यांनी ज्यांनी केलेत, मला विश केलेत, त्यांना सर्वांना मनापासून धन्यवाद. आणि ज्यांना माहिती आहे माझा बर्थडे आणि ज्यांनी माझी स्टोरी नाही ठेवली, ज्यांनी मला विश नाही केलं, त्यांना पण मनापासून खूप खूप धन्यवाद. कारण अशांना पण धन्यवाद दिला पाहिजे ना. हा, तर चला thank you so much पुन्हा एकदा सांगते. आणि माझे दोन्ही दिवसाचे तुम्ही ब्लॉग बघितले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अजून एक मी माझ्या मिस्टरांना, माझ्या आईला, माझ्या फॅमिली मेंबरला आणि तुम्हा सर्वांना मी पुन्हा एकदा धन्यवाद करते. आणि असाच मला सपोर्ट करत राहा. चव आगरी कोल्यांच्या व्हिडिओज आपल्या चालू आहेत, त्या पुढच्या रविवारपासून मी टाकणार आहे, तर नक्की तुम्ही त्या बघा. बाय.